आज इथे मी एक छानपैकी असा तोंडलावणीचा पदार्थ तयार करून घेतलेला आहे. रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे. आज केलेला आहे पेरूचा कायरस किंवा पेरूचे पंचामृत. अतिशय सुंदर होते ही तोंडलावणी चवीला, अतिशय चटपट होते, चटपटीत होते, झटपट होते, जरूर करून बघा. तर ही तोंडलावणी किंवा हा पेरूचा कायरस कसा करायचा पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त खमंग अतिशय पौष्टिक असा पदार्थ करणार आहोत. तर आजची चटकदार रेसिपी सुरू करूयात. तर आज इथे आपण छानपैकी तोंडी लावण्यासाठी आज आपण करतोय पेरूचं पंचामृत किंवा पेरूचा कायरस सुद्धा तुम्ही ह्याला म्हणू शकता. तर इथे साधारण एक छोटासा मी पेरू घेतलेला आहे. तर पेरूच्या फोडी करून मधल्या शक्य होईल तेवढ्या इथे मी बिया काढून घेतलेल्या आहेत. हे बघा, बिया आपल्याला संपूर्णपणे काढून घ्यायच्या आहेत, नाहीतर मग दाताखाली आल्यानंतर चांगलं लागत नाही. आणि ह्याच्या अशा आपल्याला छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने. तर आता या सर्व पेरूच्या छोट्या छोट्या अशा फोडी मी इथे तयार करून घेते. तर हे बघा, अशा छोट्या छोट्या पेरूच्या इथे मी फोडी तयार करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर आता एका गॅसवरती कढई गरम होण्यासाठी ठेवली, त्यामध्ये एक चमचाभर तेल मी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर सुरुवातीला तेल आपण छान गरम करून घेऊयात. तेल आता आपलं छान गरम झालं की यामध्ये साधारण अर्धा चमचा मोहरी घालते मी. मोहरी छान तडतडू द्यायची, म्हणजे तरच त्याची चव कोणत्याही पदार्थामध्ये खमंग उतरते. तर आता मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की यामध्ये जिरे घालते मी. त्याच्यानंतर यामध्ये घालायचं आहे पाव चमचा हिंग, त्याच्यानंतर दहा ते बारा कढीपत्त्याची पानं, त्याच्यानंतर एक मिरची बारीक चिरून घेतलेली आहे ती घालतीये. मस्त. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला पाव चमचा मेथीदाणे. मेथीदाणे जरूर घाला, त्याने चव खूप छान उतरते. मस्त. मिरच्या सुद्धा आपल्या छानपैकी फ्राय करून झालेल्या आहेत. आता यामध्ये हा जो आपण पेरू चिरून घेतलाय त्या पेरूच्या फोडी घालून घेऊयात, मिक्स करून घेऊया आणि थोडा वेळ पेरू आपण शिजवून देऊयात. तर झाकण देऊन साधारण पाच मिनिटं हा पेरू छानपैकी मी मीडियम आचेवरतीच शिजवून घेतलेला आहे. मस्त.
मिक्स करून घेऊयात परत एकदा. आणि आता ह्याच्यामध्ये आपण मसाले घालून घेऊयात. तर इथे या पेरूमध्येच मी साधारण पाव चमचा हळद घालतेय. त्याच्यानंतर चवीनुसार ह्याच्यामध्ये घालायचं आहे लाल तिखट, तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्या हिशोबाने. एक मोठा चमचा धनेपूड घालतेय मी. त्याच्यानंतर एक छोटा चमचा भाजलेले तीळ घालतेय आणि चव ना खूप छान येते या कायरसाची. मिक्स करून घेऊयात. आणि हे मिक्स करून झालं की यामध्ये आता घालतेय मी चवीनुसार मीठ. आणि यामध्येच घालतेय साधारण पाव वाटी. इथे थोडंसं थोडीशी चिंच गरम पाण्यामध्ये अर्धा तास मी भिजवून घेतलेली आहे आणि त्याचा कोळ काढून घेतलेला आहे. तर हा चिंचेचा कोळ ह्याच्यामध्ये घालून घेऊया मस्त. आणि थोडंसं पाणी घालूयात. मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता सगळ्यात शेवटी ह्याच्यामध्ये घालायचं आहे साधारण दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, म्हणजे त्याने दाटसरपणा खूप छान येतो या कायरसाला. मिक्स करून घेऊयात आणि मस्त हे असं सरसरीत होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला मिक्स करूयात आणि आता यामध्ये आपण चवीनुसार गूळ घालूयात. यामध्ये आता चवीनुसार गूळ घालून घ्यायचा आहे. हे मिक्स करून घेऊयात आणि छानपैकी असं झाकण ठेवून सरसरीत होईपर्यंत आपण छान शिजवून घेऊयात. तर हे पंचामृत किंवा हा कायरस छानपैकी झाकण ठेवून मी साधारण पाच ते सात मिनिटं छानपैकी शिजवून घेतलेला आहे. तर गॅस आपण बंद करूयात आणि चेक करूयात. मस्त छान दाटसर झालेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही हा कायरस. आणि पेरूसुद्धा आपला छानपैकी इथे शिजलेला आहे. आता सगळ्यात शेवटी यावरती आपल्याला घालायची आहे भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. ऑप्शनल आहे, हवं असेल तर घाला, नाही घातली तरी सुद्धा काही हरकत नाही. आणि हे आपला पंचामृत बनवून तयार आहे. हे आता आपण सर्व करून घेऊयात.
तर हा इथे पेरूचा कायरस किंवा पेरूचं पंचामृत बनवून तयार आहे. छानपैकी सर्व करून घेतलेला आहे मी. घरात एखादी कोणतीही जर भाजी नसेल तर आवर्जून तुम्ही हा पदार्थ करू शकता. तोंडी लावण्यासाठी पोळीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता किंवा इवन साधा वरण भात जरी असेल ना तरीसुद्धा हे तोंडलावणी अतिशय सुंदर लागते चवीला. जरूर अशा पद्धतीने करून बघा. तुम्ही खा, घरच्यांना खाऊ घाला, घरच्यांना सुद्धा नक्की आवडेल ह्याची मला खात्री आहे. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathila पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.